आहे. पुढच्या पॅनलला विचारा. अरे पॅनलचे प्रमुखच माझ्याकडे येतात, भाऊ थोडं तरी द्या की, भाऊ काहीतरी द्या की, भाऊ एखादा कोट तरी द्या की. ते पॅनलचे प्रमुख माझ्याकडे 3-3 कोटीसाठी, 1-1 कोटीसाठी 8-8, 10-10 दिवस माझ्या ऑफिसमध्ये चकरा मारतात पाटील. आणि ते सांगतात या शहराचा विकास आम्ही करणार आहे. मला सांगा आता, विकास काय पिपाणी वाजवून होतो का? होतो. अनेक लोकांचा एक कलमी कार्यक्रम या गावामध्ये. विकासा कोण बोलत नाही, मोहोळ शहराला काय पाहिजे बोलत नाही, मोहोळ तालुक्याला काय पाहिजे बोलत नाही, इथे युवकांच्या हाताला काम कसं मिळेल याच्यावर बोलत नाही, आमच्या महिला भगिनीला काम कसं मिळेल याच्यावर बोलत नाही, या शहराची पाणी योजना पूर्ण झाली पाहिजे याच्यावर कोण बोलत नाही. याच्या इथं बोलतात फक्त राजन पाटलाची गुंडगिरी आहे. अनगरमध्ये काय झालं? अरे बाबा, तू मोहोळची निवडणूक लढतोय, अनगरचं कशाला सांगतोय इथं? वाले म्हणतायत मग आमचा रस्ता कोण करणार आहे, आमच्या भुयारी गटाराची योजना अर्धी झाली ती कोण करणार आहे? अरे पाण्यासाठी पैसे आणलं, पाण्याची योजना अर्धी झाली ती कंप्लीट का नाही झाली, याचं उत्तर कोण देणार आहे? या शहराच्या सगळ्या विकासाच्या योजना या पुढे घेऊन जाणार आहे, ते कोण घेऊन जाणार आहे? हा जयकुमार गोरे भारतीय जनता पक्षाचा या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या मोहोळ शहराला शब्द देतो. ज्या ज्या योजना या शहराच्या आहेत त्या सगळ्या योजना पूर्णत्वाला नेण्यासाठी आमच्या शीतलताईच्या पाठीशी भारतीय जनता पक्ष, देवेंद्र फडणवीस साहेब आणि आम्ही सगळेजण ताकदीने उभं राहू. हे सांगण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलोय. ताई, आपण जी जी भूमिका सांगितली, पाण्याची योजना अर्धी राहिली ती पूर्णत्वाला नेऊ. राजन मालक आपण म्हणला या भागात MIDC आहे, या भागामध्ये आपण बघतो हायवेच्या बाजूला असणार हे गाव आहे आणि एवढं संस्कृती असणार हे गाव आहे. सगळ्या 18 पगड जातींना सोबत घेऊन या गावात आणि त्यामध्ये आपण काम करत असताना युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. फक्त MIDC होऊन चालणार नाही. या भागामध्ये एखादा मोठा उद्योग यावा आणि या भागातल्या युवकांच्या हाताला काम मिळावं अशा पद्धतीची भूमिका राजन मालक आपण मांडली. मी तुम्हाला सांगतो, आदरणीय देवेंद्रजींच्याकडं मोहोळ तालुक्याचा वकील म्हणून जयकुमार गोरे काम करेल आणि या भागामध्ये उद्योग उभे राहिले पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करू. या भागातल्या प्रत्येक प्रश्नासंदर्भातली भूमिका असेल. मगाशी बोलताना आमच्या बहिणीनं अनेक विषय सांगितले की आमच्या या गावासाठी काय पाहिजे, आमच्या शहरासाठी काय पाहिजे. 200 कोटी रुपयाचा निधी या शहराच्या रस्त्यासाठी मिळाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आमच्या ताईंनी मांडली, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी मांडली, आमच्या माझ्या आमदारांनी मांडली. मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो, 200 कोटी रुपयाचा निधी या शहराच्या रस्त्यासाठी मंजूर करण्याचा शब्द फक्त तो 2 किंवा 3 टप्प्यामध्ये आपण देऊ, पण तो शब्द मी आपल्याला या मोहोळ शहराला या ठिकाणी उभा राहून देतोय. आमच्या ताईला फक्त नगराध्यक्ष करण्याचं काम तुम्ही करा, बाकी सगळ्या विकासाची भूमिका आमच्यावर सोडा, विकास करण्याचं काम आमच्यावर सोडा. कारण भारतीय जनता पक्ष सामान्य माणसाचं काम करतो.
विकासाचं काम करतो. आज बघतोय, बघता बघता मालक 3 खासदार असणारा आमचा पक्ष, एकाही राज्यामध्ये सत्ता नव्हती, बघता बघता 23 राज्यामध्ये सत्ता आहे. आपण बघितलं, अनेक विद्वान या ठिकाणी बोलतात, अनेक विद्वान या ठिकाणी सांगतात, कोण मतचोरीसाठी सांगतो, कोण म्हणतो इथं मतचोरी झाली, कोण म्हणतो इथं EVM घोटाळा झाला. मालक ह्या लोकांना कळतच नाही भारतीय जनता पक्ष काय करतो. अरे भारतीय जनता पक्ष सामान्य माणसासाठी, जोपर्यंत मी मुख्यमंत्री आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. अनेक सावत्र भाव आले, त्या भावानी सांगितलं की आता ही योजना बंद होणार आहे, निवडणुकीसाठी आहे. पण निवडणूक झाली, आता 1 वर्ष झालं, आमच्या बहिणीला महिन्याला पैसे येतात. बहिणीला माहिती आहे, बहिणीला सक्का भाऊ सुद्धा, ताई खरं का नाही सांगा मला फक्त, सक्का भाऊ सुद्धा भावाला राखी बांधायला आपण जाता की नाही जाता? सख्या भावाला राखी बांधायला गेल्यावर सुद्धा राखी बांधल्यावर 100 रुपये तुमच्या ताटात टाकताना भाऊ बायकोकडे बघतो आणि बायकोनं मान हलवली तरच 100 रुपये खाली टाकतो. खरं आहे ना? बायकोची परवानगी आल्याशिवाय 100 रुपये देत नाही. आणि देवा भाऊ आपला असा भाऊ आहे की जो प्रत्येक महिन्याला आमच्या बहिणीच्या खात्यावर 1500 रुपये देतो, 1500 रुपये देतो. तुम्हीच मला सांगा कुणाला मत द्यायला पाहिजे? कुणाला द्यायला पाहिजे? हा, 1500 रुपयाचा आवाज एवढा छोटा, कुणाला मत द्यायला पाहिजे? कमळाला. अरे बघा काय अवस्था आमच्या बहिणी स्वाभिमानाने उभं करण्याचं काम तुमच्या देवाभाऊनं केलंय. अरे 100 रुपये बाजाराला दिलं, 100 रुपये तरी सुद्धा इकडचं गडी 100 रुपयाचा हिशोब घेत होते का नाही? 100 तुला काल दिले होते, परवा दिले होते, बाजाराला गेली किती शिल्लक राहिले, हिशोब मारत होते का नव्हते? आणि याच गाड्यांना आता विचारायला लागतंय, आहे का तुझ्या अकाउंटला काय शिल्लक? हा सन्मान माझ्या बहिणींना देवाभाऊनं आणि भारतीय जनता पक्षाने दिले, लक्षात ठेवा. म्हणून भारतीय जनता पक्षाचा कमळ दिसल्यावर दुसऱ्या कुठल्या चिन्हाला आमची बहीण मत देऊच शकत नाही, हे लक्षात घ्या. आणि गावागावातल्या बहिणींना फिरून सांगा, हे कमळ देवाभाऊचं आहे, आपल्या भावाचं आहे, जो भाव आपल्या अकाउंटला 1500 रुपये देतो. शेतकरी बांधवांच्यासाठी योजना असतील, सदाभाऊनं या सगळ्या गोष्टीवर सदाभाऊ बोललेले आहेत. बाकी सगळ्या गोष्टीवर मी बोलताना आपल्याला एवढंच सांगेल, गावागावात गावातल्या सगळ्या माझ्या सहकार्यांना सांगेल, लोकांच्या पुढे जावा, लोकांच्या सोबत बोला, लोकांना सांगा की भारतीय जनता पक्ष हाच या शहराचा विकास करू शकतो, हाच सामान्य माणसाला सन्मानाने उभा करू शकतो, हाच त्यांच्या पाठीशी उभा राहू शकतो. तेव्हा बाकी सगळ्या कोणी काय बोलत असलं तर त्याच्याकडे फार लक्ष देऊ नका. पाटील, काल अनेक लोकांच्या सभा झाल्या, इथं आल्यावर विकासावर बोलायचं माणसं विसरून जातात. कोण म्हणतं याच गावच्या बोरी, याच गावच्या बाबळी. पाटील, बाबळ बी माहित आहे आणि बोर पण माहित आहे.